नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहे. माझ्या सोबत आहेत जनशक्ती आघाडीचे जे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार आहेत डॉक्टर आशुतोष जयवंतराव जाधव. यांच्या घराण्याला एक समाजसेवेचा वारसा आहे, तोच वारसा पुढे चालवण्यासाठी ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मी त्यांना पहिला प्रश्न विचारतो की काय या प्रभागासाठी करण्याची आपली इच्छा आहे?
प्रभागासाठी करण्यासारखं भरपूर काय आहे, पण करताना ज्या भागामध्ये लोक असतील, तिथल्या माता भगिनी असतील, तिथले माझे बंधू असतील, तिथल्या सगळ्यांच्या ज्या समस्या येतील, त्यांचे काय कामं असतील, ते सर्व कोणत्याही प्रकारचं काम असू दे, ते कोणत्याही प्रकारचं काम करायला मी कटिबद्ध राहील. बिना आश्वासन देता कुठलेही काम करायला 100% मी प्रयत्न करीन. मग ते काम कोणत्याही प्रकारचं असू दे, मग बाबा आपले रस्ते असतील, गटर्स असतील आणि काही कामं असतील, त्या करायला मी पुरेपूर प्रयत्न करेन.
कधी तुम्हाला असं वाटलं होतं का की तुम्हाला राजकारणात सक्रिय व्हावं लागेल, प्रभागासाठी तुम्हाला उमेदवारी मिळेल, कधी असं आपलं स्वप्न होतं का?
माझं स्वप्न म्हणजे राजकारणासाठी कधी असं स्वप्न राजकारणच करायचं असं नाही. आजपर्यंत माझ्या आजोबा, माझे वडील यांनी समाजकारण करत आले, त्यांचाच वारसा म्हणून आणि त्यांचंच नाव आणि मलाही समाजकार्य करायची आवड होती, म्हणून आपल्याला माणसांसाठी काम करायचं आहे आणि आपल्याला राजकारण करायचंच नाही, आपल्या लोकांसाठी काम करून आपल्याला समाजकार्यच करायचं आहे. जे घराण्यातनं चालत आलं तेही मला करायचं आहे लोकांसाठी आणि त्या सगळ्या कामांसाठी मी कटिबद्ध राहील.
हे बघा.